बेलवंडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला पावसाने गळती. आरोग्य केंद्राकडून वेळोवेळी दुरुस्तीचा प्रस्ताव, मंजुरीची अपेक्षा. बेलवंडी येथील आरोग्य केंद्रातील स्लॅबला तडे गेल्याने औषध विभाग, वैद्यकीय अधिकारी कक्ष, रुग्ण कक्ष, रक्त तपासणी विभागात पाण्याची गळती होत आहे. त्यामुळे रुग्णासह डॉक्टरांना देखील त्रास सहन करावा लागत आहे. बेलवंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम दोन हजार सात साली झाले असून या केंद्रात दररोज शंभर ते दीडशे रुग्ण तपासणीसाठी येत असतात. आठवड्यातून दोनदा कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया होत असतात. या ठिकाणी ड्रेनेज लाईन फुटली असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. आरोग्य केंद्रातील लाईट फिटिंग देखील खराब झाली असून वायरिंग उघडी पडली आहे. त्यामुळे शॉक लागण्याची भीती देखील आहे. तसेच खिडक्याच्या काचा फुटल्या आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि ग्रामपंचायतकडून वेळोवेळी दुरुस्ती करण्यासाठी पत्रव्यवहार जिल्हा परिषदेकडे करण्यात आला आहे, परंतु अद्यापपर्यंत यासाठी निधी उपलब्ध झालेला नसल्याने रुग्ण व आरोग्य सेवकांना अडचणीला सामोरे जावं लागत आहे. तरी तात्काळ या प्राथमिक केंद्राची दुरुस्ती नागरिकांकडून होत आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.